नमस्कार. वासू सपना. माझी पहिली लक्षात राहिलेली शाळेतील सहल म्हणजे घारापुरी लेणी, सोप्या मराठीत एलिफंटा. म्हणजे त्याआधी शाळेतूनच राणीची बाग वगैरे गेलो असेल, पण ते धड स्मरणात नाही. बोटीने गेल्यामुळे असेल कदाचित. एलिफंटा मात्र अगदी नीट आठवते आणि माझ्या आवडत्या शिक्षिका प्रभाताई बरोबर होत्या म्हणूनही असेल. मग पायऱ्या थोडं चालत जाऊन लागली लेणी. सुंदर कोरीव काम, दगडात कोरलेली. शिक्षकांच्या सूचनेबर हुकूम दोन दोनच्या जोडीने हात धरून सगळं हिंडलो. मग प्रभाताईंनी विचारलं, कुणाला काही प्रश्न विचारायचे आहेत का? मी लहानपणापासूनच चुणचुणीत असल्यामुळे आणि तेव्हा लहानच होतो म्हणून असावं, लगेच विचारलं, ताई, ही लेणी शेकडो हजारो वर्षांपूर्वींची, इतकी प्राचीन आहे म्हणतात, पण मग यावरती जागोजागी चित्रकारांचं नाव आणि दिनांक मात्र आत्ताचा लिहिलेला आढळतो. आणि आम्ही ज्या मोठ्या लेण्यांमध्ये बसलो होतो तिकडे मी लगेच बोट दाखवलं, हे काय, राजू पाटील, एक मे एकोणीसशे सत्तर. ताईंनी कपाळाला हात लावला आणि अत्यंत विषादाने खरी परिस्थिती समजावून सांगितली. अरे, खरे निर्माते जे आहेत त्यांनी कुठेच आपलं नाव ना कोरलं ना लिहिलं. हे आत्ताच जे दिसते ती मात्र नासधूस आहे. दुर्दैवाने पुढे भारतात अनेक ठिकाणी हिंडलो तेव्हा हे विद्रुपीकरण जागोजागी आढळलं. रायगडापासून ते अजिंठा वेरूळ येथील जगप्रसिद्ध लेण्यांपर्यंत. रायगडाची कथा तर सुप्रसिद्ध आहे. रायगड ज्यांनी बांधला त्यांनी फक्त एका दगडावर कोरून ठेवलं, तेही काय तर सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. आणि आपण मात्र जिकडे जाऊ तिथे आपली स्मरणचिन्हे अत्यंत वाईट प्रकारे उमटवतो. अमेरिकेत पहिल्यांदा गेलो तेव्हाही मला जरा धक्काच बसला. म्हणजे तिकडे अशा ऐतिहासिक स्थळांना बाधा पोचवीत नाहीत, पण पुलाखालच्या भिंती, जुन्या इमारती अशा ठिकाणी ग्राफिटी या नावाखाली प्रचंड चित्र विचित्र रंगीत आकृती, नावं असं काय काय काढलेलं असतं. कलेचा, निर्मितीचा उच्च आविष्कार करून आपली काहीही नावनिशाणी, खूण, ओळख जाणीवपूर्वक न ठेवणारे त्या काळचे ते प्रतिभावंत कलाकार. आणि ह्या अशा जागतिक वारसा स्थळांची नासधूस करणारे हल्लीच्या काळातले आपण. तुम्ही म्हणत असाल आम्ही नाही असं काही लिहित बीत. ते तर आता सरकारने कठडे उभारून, प्रतिबंध करून, सुरक्षा रक्षक ठेवून आणि कॅमेरे बसवून त्याला आळा घातला आहेच. पण नितांत आवश्यकता आहे ती अशी स्थळं त्यांचं सौंदर्य जपण्याची, अबाधित राखण्याची, आणि त्यासाठी हवी ती वृत्ती. मी केम्ब्रिज, ऑक्सफर्ड अशा विद्यापीठातही जाऊन आलो. तीनशे पाचशे वर्ष जुन्या इमारती अजून तिकडे दैनंदिन वापरात आहेत. आपले गड किल्ले युद्धात ढासळले हे समजू शकतो, पण ढासळत्या समाजवृत्तीमुळे त्यांना अजून हानी पोचते हे खेदजनक आहे. काय करायचं आपण?
सर्व सूचनांचं तंतोतंत पालन करायचं. फ्लॅशसह फोटो काढू नका असं लिहिलं असेल तर नाही काढायचा. शांतपणे रांगेतून बघायचं, स्पर्श करायचा नाही. मुख्य म्हणजे डिस्पोजेबल खाण्यापिण्याच्या वस्तूंचा कचरा निर्माण करायचा नाही. या सगळ्या कलाकृती अचंबित करणाऱ्या आहेत. त्यांना निर्मिणाऱ्या कलावंतांची प्रतिभा अफाट होती. निर्मिती आणि संवर्धन भले आपल्या सगळ्यांना जमत नसेल, आहे त्या सौंदर्याची जपणूक करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. नवीन वर्षात नवे नवे पुढील आयुष्यात असं सौंदर्यकारक वागण्याचा निर्धार करूया. मिजो, असाच एक वासू सपना दिवस दोन हजार पंचवीस. आजचा बोनस. मुंबईमध्ये अनेक गड किल्ले होते. फोर्ट म्हणजे मुळी इंग्लिशमध्ये किल्लाच की. फोर्टपासून ते वांद्रे, शीव आणि घोडबंदर हे लगेच लक्षात येणार आहे. सायनच्या किल्ल्यावर अनेकदा गेलोय. पूर्ण पडझड आणि भिंती भिंतीवर वासू सपना. हे वासू सपना प्रकरण माझ्या रसिक आणि चाणाक्ष वाचकांच्या लक्षात आलंच असेल. एक दुजे के लिए या चित्रपटात नायक नायिका आधी एकत्र अशा ठिकाणी हिंडतात आणि मग ताटातूट झाल्यानंतर विरह गीत गात पुन्हा त्याच जागी फिरतात. तेव्हा तिथे भिंतीवर लिहिलेलं असतं वासू सपना इत्यादी. आजच्या बोनससाठी प्रतिकात्मक तसंच चित्र काढलंय माझी मैत्रीण मीना शहा हिने. खूप दिवसांनी एखादं नव्हे दोन चित्र बोनस म्हणून आहेत. चित्रकार मीना शहा. चित्रातूनही प्रेरणा मिळावी आपल्याला सौंदर्यरक्षक वर्तनासाठी. नमस्कार.